नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. कुणी देवासारखं संकटात धावून आलं की नकळत डोळ्याच्या कडा पाणावतात, हृदयात गलबलून जातं आणि ओठावरचे शब्द मुके होतात, निशब्द होतात. मनातलं सगळं काही बोलून जातात त्या फक्त त्याच्या चेहऱ्यावरच्या रेषा. असाच एक भावओला प्रसंग मोहोळ तालुक्यात घडला. कुठल्या शब्दात कृतज्ञता व्यक्त करावी हेच या लोकांना कळत नव्हतं. अहो, मदत ही मदत असते, ती पैशात मोजता येत नसते. देणाऱ्याचे हात किती समर्थ आहेत ना, हेच त्याच्या दातृत्वातून दिसून येत असतं. तहानेनं घशाला कोरड पडल्यावर त्याच्यासमोर नोटाची बंडलं टाकून काय उपयोग आहे का? अहो, त्याला हवं असतं फक्त घोटभर पाणी. मायेनं कोणी तांब्याभर पाणी दिलं तर देणाऱ्याला त्याचा त्याच्या आत असलेला देव दिसायला लागतो. मोहोळ तालुक्यात देखील जनतेनं असाच एक देव पाहिला आणि अनुभवलाही. राजू खरे नावासारखं खरं वागणारा आणि खरं बोलणारा हा उद्योगपती भावी आमदार म्हणून आता लोकांनीच त्यांच्यावर शिक्का मारलेला आहे. अहो, का मारणार नाहीत? कुणाची काही अडचण कानावर आली की धावून जाणारा, मदतीचा हात पुढं करणारा हा माणूस, अहो माणूस कसला, देव माणूस. यंदा कडक उन्हाळा होता. मोहोळ तालुक्यातील अनेक गावं तहानलेली होती. घशाची कोरड घेऊन लोक आशेनं सरकारकडे पाहत होती, प्रशासनाकडे पाहत होती. कुणीही पुढं येत नव्हतं, कुणीही पुढं आलेलं नाही. लोकांच्या अशा संकटात राजू खरे नावाचा सच्चा माणूस पुढं आला आणि त्यानं आपल्या खिशाला झळ लावत एक दोन नाही तर तब्बल चौदा टँकर दिले. हे टँकर पाणी घेऊन लोकांच्या दारात जाऊ लागले. अहो, एकीकडे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटला होता तर दुसरीकडे कृतज्ञतेचे पाणी लोकांच्या डोळ्यातून वाहू लागलं होतं. उन्हाळा संपेपर्यंत हे टँकर लोकांची तहान भागवत राहिले. आता पाऊस झाला, मन मोकळेपणे बरसला. विहिरीला पाणी आलं, आटलेल्या बोर सुरू झाल्या, लोकांच्या चेहऱ्यावर समाधान फुललं. आता टँकरच्या पाण्याची कोणालाच गरज नाही. त्यामुळं राजू खरे यांनी हे टँकर आता परत बोलावून घेतले. लोक म्हणायला लागले, खरा पाणीदार माणूस असावा तर कसा, तर तो फक्त राजू खरे सारखा. मोहोळच्या चंद्रमौळी गणेश मंदिरात या उपक्रमाची सांगता करण्यात आली. जनतेची तहान भागवणाऱ्या टँकर चालकांचा सन्मान देखील राजू खरे आणि त्यांच्या परिवाराच्या वतीनं करण्यात आला. लोक फक्त पाहत होते, त्यांना खूप काही बोलायचं होतं पण शब्द मुके झालेले होते. गणपतीला नारळ फोडण्यात आला आणि नारळाच्या पाण्यासोबत लोकांच्या डोळ्यातही पाणी आले. डोळ्यातला एक एक थेंब राजू खरे यांची कृतज्ञता व्यक्त करीत राहिला. कुणी नजरेतून सगळं काही बोलून जात होतं तर कुणी म्हणत होतं, राजू खरे राजू खरे नव्हे, आमच्यासाठी तर हा आधुनिक भगीरथ.
मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि जाता जाता एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.